तर हाय नमस्कार सर्वांना, कशा आहात यूट्यूब फॅमिली? तर बघा चाललंय माझं ताक करायचं. तर मला एक ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही संपूर्ण ताक दाखवा कसं करायचं. पण मग अशी दही माझं काढलं ना फ्रीजमधून, तेव्हा माझ्या लक्षातच नाही आहे व्हिडिओ काढायचा. मग आत्ता माझ्या लक्षात आलं की बाबा त्यांची कमेंट आली होती, 2 वेळा कमेंट केली होती, ताई पूर्ण ताक कसं करतं ते दाखवा. तर असं दही होतं याच्यामध्ये, मी पूर्ण 8 दिवसाचं दही, 8 दिवसातून एकदाच करते मी ताक, जास्त नाही करत सारखं. आता उन्हाळ्याचं पोरांनी जर खायचं म्हणले तर मग 2-4 दिवसाला करते ताक, पण आता नाही जास्त करत. उन्हाळ्यात जरा करते 4 दिवसाला, म्हणजे ताजं ताजं ताक खायला बरं पडतं. तर बघा याच्यात असं पाणी ओतलं, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना माहीत असेल लोणी कसं काढतात ते, पण जे शहरात राहतं ते त्या ताई शहरात राहत असतील बहुतेक. आणि असं एवढं ताक याच्यात हलवायला येत नाही, एवढं पातीला भरलं होतं, इथपर्यंत होतं दही. नुसतं साई साई टाकतो आम्ही, काय दूध नाही टाकत आहे, साई साई तापवलेले असतं, त्याचं निघतं एवढं. तर हे ह्याच्यात हलवता येत नाही म्हणून मी बादलीत ही ओतलं. आणि आता बादलीत पण छान असं लोणी आलं आहे मस्तपैकी, हे का किती घट्टसर लोणी दाणेदार निघतंय बघा. तर आता यातलं पण लोणी मी काढून घेते. तर काय नाही माझ्या मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये दही असं रवीनं फेटून घ्यायचं अगोदर, पाणी ओतायच्या अगोदर, जास्त म्हणजे पाणी ओतायचं नाही. आणि रवीनं असं चांगलं फेटलं का नाही म्हणजे लोणी असं थोडंसं गराळ होतं, आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं, आणि पाणी घातलं की मग जास्त वेळ हलवायचं. <clears throat> काय नाही अवघड, सोपं आहे ताक करायचं, काही काहींना माहीत नाही, काही काहींना माहीत आहे. तर आता मी लोणी ही हाताने, तुम्ही म्हणसाल कशानं झाऱ्याने किंवा कोण पळीनं काढतं, तर हे हातानंच लोणी असं व्यवस्थित काढायला येतं सगळं. आणि आपलं जुनं ते सोनं. तर असं मस्त मी लोणी काढून घेते सगळं याच्यामध्ये. तर बघा असं लोणी निघतं आपलं म्हशीच्या दुधाचं पांढरं शुभ्र. आता कॅमेऱ्यात कसं दिसतंय मला काय माहीत नाही, पिवळं दिसतंय का पांढरं दिसतंय ते, आणि एकदम असं पांढरं ताक आणि पांढरं लोणी. आणि म्हशीच्या दुधाचं सगळ्यांनाच माहीत आहे कसं असतं तूप लोणी ते. आणि तूप म्हणसाल तर तूप आम्ही विकतो 700 रुपये किलोनी, राहत नाही, पुरत नाही आमचं तूप. तो आता परवाच 1-1.5 किलो विकलं आहे, आता कालच एक गिराईक आलं होतं गावातलं, म्हणजे गावातलीच लोकं नेतात, पुरत नाही तूप. चांगलं असतं, आपण तुळशीची पानं वगैरे घालून कडवतो मस्तपैकी तूप, त्याच्यामुळं काही ठेवत नाही ते तूप, लगेच घेऊन जातात. आणि आम्हाला घरी पण भरपूर तूप लागतं खायला. मी तुपातले <coughs> रव्याचे लाडू पण करते आणि शेंगदाण्याच्या लाडूला पण तूप थोडंसं वापरते. म्हणजे दिवाळीत पण आम्ही अजिबात कुठलं काय डालडा वगैरे वापरत नाही, तूपच वापरतो. आणि येरीवारी पण असं काय करायचं म्हणलं तर तूपच वापरतो, त्याच्यामुळं आम्हाला घरी तूप लागतं, शिरा करायला लागतं, प्रत्येक गोष्टीला. तुम्हाला तर माहीत आहे तूप कशा कशाला लागतं ते.
तर बघा <coughs> एवढं लोणी निघलंय, अजून यातलं काढायचं आहे थोडंसं. तर काय नाही मैत्रिणींनो, काय करायचं माहिती आहे का तुम्ही आता दूध जे आता ज्यांना घरची गुरं नसतात ना त्यांनी दूध विकत घेता का नाही, त्याच्यावर चांगलं लाल गॅसवर तापवायचं, असू द्या चुलीवर नसलं तरी चालेल, गॅस जरी असला ना तरी गॅसवर लाल भडक दूध तापवायचं, असं कमी गॅसवर तापवायचं, कधीही गरम दूध तापवायचं नाही. गार थंड दूध झालेलं धार काढली काढली रतिबाचं आलं का नाही ती गरम दूध अर्धा तास ठेवायचं. अर्धा तास झाल्यानंतर कमी गॅस करायचा आणि त्याच्यावर बारीक मंद आचेवर एकदम दूध असं उकळून द्यायचं चांगलं बराच वेळ. आणि मग ते दूध उकळलं आणि ते शांत होऊन द्यायचं, लगेच त्याला हलवायचं नाही. मग साईबाग कशी येते त्याच्यावरती. पण दूध देणारे पण चांगले व्यवस्थित पाहिजेत, घेणारे पण व्यवस्थित पाहिजेत, तापवणारे, नाहीतर काय मग उपयोग आहे घालणाऱ्यांचं तरी आणि घेणाऱ्याचं तरी. दुधात पाणी नाही ओतलं तर साय चांगली येते, पाणी ओतलं तर नाही साय चांगली येते. आता याचं माझं 1 किलो तूप सरळ पडतं, याच्यात पाणी ताक राहिले अजून दिसतंय का? तर बघू शकताय 1 किलो तूप सरळ निघतं माझं एका 8 दिवसाचं, कारण का म्हशीला कण जास्त असतो ना, त्याच्यामुळे तूप भरपूर निघतं म्हशीचं. आणि आमच्या घरच्या दुधाचं फक्त बघ साई कशी आली, त्यांना साई दाखव, साई दाखवते का दुधाच्या पातेल्यातली. बघा माझं गॅसवर दूध तापवलेलं, बघा कशी साई आली, दिसली का कशी मस्त साई आली बघा. चुलीपाशी काय नसतं मैत्रिणींनो, गॅसवर जरी व्यवस्थित दूध तापवलं ना तरी सुद्धा साई छान येते. आणि फक्त साई साई घालायची, तूप जर करायचं असेल तर फक्त साई साई दुधात दह्यात घालायची, विरजण लावायचं आणि ती दही म्हणजे असं व्यवस्थित विरजण लावायचं, म्हणजे ताक पण आपल्याला खायला यावं आणि दूध पण खायला सॉरी तूप पण चांगलं निघावं. तर बघू शकता लोणी कसं निघलंय ती. तर ज्या ज्या माझ्या मैत्रिणींना माहीत नसेल त्यांनी खरंच तुम्ही साई साई टाका, पोरांना खायापुरतं दूध घेतायच तुम्ही अर्धा लिटर 1 लिटर, त्याचं भरपूर तूप छान निघतं चांगलं. म्हशीचं दूध असेल तर बरं का, गाईंचं दुधाला काही मला माहीत नाही, कारण का आमच्या जर्शाच नाहीत आणि आम्ही कधी जर्शीचं दूध खात पण नाही. तर अशा प्रकारे लोणी तुम्ही करा आणि मस्त घरचं तूप खा, काही अवघड नाही, याच्यात काय विद्या बोलावी लागत नाही, सगळं येतं शिकल्यानंतर. कोणी काय आईच्या पोटात शिकून आलेलं नसतं, बरोबर ना? प्रत्येक गोष्ट आपापल्या मनाने करायची किंवा बघून करायची. आणि आता प्रत्येक रेसिपी यूट्यूबवरती येते कसं करायचं. आणि कोण कोण म्हणतं मिक्सरला, पण आम्ही नाही मिक्सरला करत आहे, कारण का मिक्सरला केलं ना ताक खायला चांगलं लागत नाही.
एकदम असं दुधासारखं ताक होतं. आणि हे असं रवीनं हलवलं ना तर ह्याच्यात कण असतो ताकामध्ये, म्हणजे जी बेरी म्हणतो ना आपण ती राहिलेली, ती छान लागते खायला. आता हे ताक आमच्यात काय मी फक्त कधीतरी खाते आणि ते आता मला पण जास्त नाही आवडत आहे. उन्हाळ्याचं खातात मुली ही आमच्या, देऊन टाकायचं, शेजारी पाजारी येतात ताक घेऊन जातात. तर असं पूर्ण लोणी काढून घ्यायचं मस्तपैकी. तर एवढं ताक निघलं बघा, 8 दिवसाचं ताक एवढं लोणी निघलं म्हशीच्या दुधाला. तर आता ही लोणी चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याने, त्यातलं अर्धी ताक राहिलेलं काढून घ्यायचं सगळं आणि लोणी धुवून घ्यायचं मस्तपैकी. तर चला मी तुम्हाला आता डायरेक्ट ही धुवून घेते आणि तूप कडवलेलं दाखवते. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढं तुपाची रेसिपी तुम्हाला दाखवते पुढं. तर चला. दाखवून. तर बघा असं होतंय, तूप मस्त झालंय आणि इतका खमंग वास सुटलाय तुपाचा. तर चला आता ह्याच्यात गाळून घेते मी. तर बघा माझ्या मैत्रिणींनो, झालं आपलं तूप कडवून तयार. इतका वास सुगंध भारी सुटलाय ना, वासच खूप छान वास येतो. ही मधली दिसली का? आता ही पण आवड साखर टाकून छान लागते खायला. आणि काळं म्हणत असाल तरी तुळशीची पानं टाकली ती, तुळशीची पानं टाकल्यावर तूप छान वास येतो तुपाचा. तर असं तूप मस्तपैकी किती मस्त तूप झाले बघू शकताय तुम्ही. 1 किलो सरळ तूप आहे. तर चला बाय बाय सर्वांना. कसे वाटलं व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून.